नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज व्हिडिओ चालू करायला जवळपास 12 वाजलेत, कारण काल प्रॉब्लेम असा होत होता की नेटवर्कचा इश्यू होता, त्याच्यामुळे व्हिडिओ अपलोड होत नव्हता. रात्रभर मोबाईल बाहेर ठेवला तरी सुद्धा व्हिडिओ अपलोड झाला नाही. तर फायनली आता पावणे साडे म्हणजे आत्ताच जस्ट झालं, एक 10-12 मिनटं झाली आणि व्हिडिओ अपलोड झाला आहे. सो आज लेट व्हिडिओ स्टार्ट केला आहे आणि आज मावशी आहे जेवण करते, सो मला बाकीचं काम नाही, बाहेरची कामं आवरली बऱ्यापैकी आणि रोजची झाले. आता इथे वाळवणं घातली ती बघा, ही वाळवण घातली तिथे सगळे कडधान्य आणि तिकडे नाचणी. हे बघा आजचा काहीसा लुक असा आहे सगळ्याचा. हे बघा लाल भाजी बऱ्यापैकी वरती आली आहे आणि गवारसुद्धा बऱ्यापैकी वरती आली आहे. हे बघा, तर आता थोडंसं खत आहे ते मारून घेतो दोघांना आपण, गांडूळ खत. हे बघा खत आहे गांडूळ खत, तर ते थोडंसं मारून घेतो. थोडं थोडं कसं ना गेलं बस झालं, पाण्याने ते बऱ्यापैकी पसरतं नंतर. चला चपाती भाजी आणि चटणी. भाजी कसली ह्याची, कसली मुळ्याची. आज टेबलवर बसवलं मावशी. बरी आली गे. हां काय
भाजी नको.
ताच विचारतोय का? ताच विचारतोय ती का? भाजी खाल्लीस ग? खाऊन बघ जराशी, मुळ्याची भाजी आहे ना ग.
कसली भाजी ग? मुळे तिने बघितले.
खाता मुळ्याची भाजी ती, मी केलेलं 2-3 वेळा.
काय तर खाऊ.
काय खाय तर खा. भाजी अशीच खाते तू? आ चपाती बरोबर खा ना ग, अशीच आवडली? खा, आवडेल ते खा.
तोंडाला चव येईल.
आज ना मॅच बघत बघत बसलो आणि जशी इनिंग संपली तसा डोळा लागला, त्याच्यामुळे बाहेर काय काम करायलाच मिळालं नाही मला. अशी गजाल झाली आज. आणि अशाच गोष्टी करता करता वेळ गेला. आता चहा पिली आणि बाहेर आलो तर बाहेर मच्छर होते. मग हे अशी धुरी करायला लागते मग आम्हाला. आज जरा समोर ते खोदून हे करणार होतो, भाजी लावणार होतो, पण राहिलं. आणि मावशीने पण मी झोपलो म्हटलं उठवलं नाही, त्याकडे झोपला खूप दिवसांनी झोपू दे, उठवलं असतं तर एवढं काम झालं असतं माझं. चला बाकीच्या गोष्टी झाल्यात, आता जरा मॅच बघत बसतो. आणि मावशी बनवते थालीपीठाचं पीठ. सो ती आतमध्ये भाजणी तयार चालू आहे, तिची भाजणी करायचं काम. बरं वाटलं जरा, 2-3 दिवस आराम मिळाला, जरा बरं वाटलं. दाखवायचं राहिलं की एवढं ऊन वगैरे असून सुद्धा यांनी बऱ्यापैकी तग धरलेला आहे व्यवस्थित, म्हणजे ते जगले थोडक्यात. हे बघा व्यवस्थित प्रॉपरली झालं आहे. आणि आता बाकीच्या ह्यांना काय तसं आता सिमेंटला म्हणजे ह्या चिऱ्यांना 8-10 दिवस पाणी मारून झालेलं आहे, त्याच्यामुळे तशी आता गरज नाही. आता उद्यापासून नाही मला तरी चालेल इकडच्या भागाला. फक्त आता ही लाईन नंतर केली, त्याच्यामुळे ह्या एका लाईनला मारल्या पाहिजे. दुपारी पण इथल्या भाजीला खत घालून आपलं पाणी मारून घेतलेलं आहे. आणि हे बघा आता लॉन बऱ्यापैकी झालं आहे. आता वरचं जे सुकलेले टॉप आलेत ते आता कापावे लागणार आहेत. जे हे टॉप आहेत हे आता येल्लो होणार आहे, ते सुकणार, ते कापले पाहिजेत, म्हणजे खालून ही ग्रास व्यवस्थित दिले. बघा हे टॉप आता सुकतील काही दिवसांनी. ह्याचा हा एकच प्रॉब्लेम असतो, जे उंच वाढतात ते वरचे शेंडे शेंडे हळूहळू सुकायला सुरुवात होते. बघा हे अशा गोष्टी आहेत. म्हणजे आता बघितलं तसे पुंजके दिसतात. आता पसरलेलं जे लॉन आहे हे जे हिरवगार असणार आहे, आणि बघा आतमध्ये हे सुकलेलं आहे. हे बघा, तर हे आता कट करायला लागणार आहे वरनं, जेणेकरून ते एका लेवलमध्ये दिसेल आता काही दिवसाने. आणखी 15 दिवसाने कटिंग करावी लागेल त्याची, मग ते होऊन जाईल. आणि ही झाडं तर आता बऱ्यापैकी झालेली आहेत. हे बघा, आणि हे बघा मुद्दाम रात्री का दाखवतोय, कारण दिवसाचं ना बॅकग्राऊंडला मध्ये ही फुलं वगैरे दिसत नाही, म्हटलं रात्री दाखवूया. हे बघा, नाही दिवसभर मी पण टाइमपास करत बसलो. हे बघा, मस्त अशी प्रॉपर मस्त फुलायला लागली आता. आणखी अजून, आणि बघा खाली यांचा फुलांचा सडा पडलेला आहे छान. आता याचा बहर येऊन गेला की एकदा पुन्हा कटिंग करावी लागेल, त्याला शेप द्यावा लागेल आणि त्याच्यानंतर पुढचं करावं लागेल. म्हणजे पुन्हा त्याला थोडंसं खत घालून त्याला थोडासा शेप देऊन जे बहर येऊन गेला, फुलं येऊन गेले, त्या डहाळ्या कट केल्या की परत पुन्हा त्यातून बाहेर येतील अजून काही आणि परत फुलं येईल. ते जेवढं कटिंग करत राहू तेवढं छान फुलतं ते. त्या दिवशी मावशीने काही झाडं आणलेली, ती लावली आहेत, पण उन्हाने जगतायत का बघूया. हे बघा, ही काही आहेत झाडं, पण उन्हाने जगतात का बघूया. आणि याच्या समोरचं हे बघा, हे आता बऱ्यापैकी व्यवस्थित पालवी पकडायला सुरुवात केली. हे बघा, डहाळे याच्या बऱ्यापैकी फुटायला लागल्यात व्यवस्थित. आता हे इथून एवढं खराब झालं आहे तर हे एवढं कट करून टाकलं पाहिजे, म्हणजे हे व्यवस्थित खाली तग धरेल. हा बघा, रात्रीचा व्ह्यू हा काहीसा असा आहे सध्या. म्हणजे अशा थोड्या अजून कुंड्या वाढवायच्या आहेत, अजून एकदा आणखी दोन साईड मागवणार त्यातले. आणि मला ओरसवरून कोण येणार असेल, गाडी कोणाची, तर मला सांगा नक्की, कारण तिथे सिमेंटच्या कुंड्या मिळतात, त्या मला पाहिजेत आणि मोठ्या पाहिजेत. त्याच्यामुळे मला तिकडून येणारं कोण असेल तर नक्की कळवा. हे बघा, हे बघा साईडने असा व्ह्यू दिसतो. आणि बऱ्यापैकी आतलं पण लॉन डेव्हलप झालं. आता हे दोन म्हणजे 1 बाय 2चे आणि तो 1 बाय 1.5चा एक <clears throat> bed आहे लॉनचा, तो पण आता लावायचा आहे. आणि हे बघा, इथे लावलेलं लॉनसुद्धा बऱ्यापैकी तयार झाला आहे. आता फक्त थोडं तग धरले की त्याला शेप दिला की काम झालं. आणि हे बघा, ही पण झाडं ग्रीनरी आहे, ती पण आता व्यवस्थित व्हायला लागली आहे. झाडांना ऊन पाहिजे, अति पावसात ती होत नव्हती, जरासं ऊन जसं मिळायला लागलं ना तसं ती व्यवस्थित डेव्हलप व्हायला लागलेत. आणि हे बघा, आता हा पाथ पूर्ण कंप्लीट झाला आहे. फक्त आता एक विषय असा आहे की मला जे फाउंटनच्या भोवती लाईट पाहिजे होती ती कशी लावायची तो विचार करतोय, जेणेकरून ह्या टँकमध्ये लाईट दिसेल. तेच राहिलं एक थोडंसं. आणि याच्यातसुद्धा थोडी झाडं लावून घेतलेली आहेत. हे बघा, जी हँगिंगची आहेत, जी खाली ओघळतात अशी, तीच लावली इथे आणि इथे सुद्धा. बघूया आता जगतात का किंवा कशी होत आहेत.
भजी घे.
येत आहे. भजी जास्त झाले. नाही नाही म्हणा.
मग बघ, एका बटाट्याची भजी.
मी पातळ मागं सवय झाले पातळ पातळ कापायचे ते ते ना.
ते पिठात मी घातलं.
चला, जेवण वगैरे झालं. जेवणाला मस्त भजी, चपाती आणि डाळ भात होता. चला, जेवण वगैरे झालं आहे. आता खरकट जरा माडाच्या माड टाकून आलो आणि आता जरा शतपावली करायची आणि मग आराम करायचं. आणि आजची मॅच भारत जिंकलेला आहे, त्याच्यासोबत वन डे सिरीजसुद्धा भारताच्या नावे झालेली आहे. So congratulation team India. चला, आता कामं आवरलेत. हां, मावशी असल्यामुळे जरा आज 2-3 दिवस जरा माझं बरं झालं आहे. अजून 2 दिवस आहे, तर 2 दिवस मला आराम आहे. सकाळी जरा उठलं की जरा तिकडे थोडंसं काम करायचं, म्हणजे भाजी वगैरे पेरली ते करून घ्यायचे आणि अजून बियाणं आणलं आहे ते पण लावायचं आहे. त्याच्यामुळे ते उद्या सकाळी काम करून घेईन. काय रे पडलं. चला, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.